नका सरकारला माझी विनंती आहे की जर तुम्ही महाराष्ट्राचा सण म्हणून गणपतीला दर्जा दिलेला आहे तर मला वाटतं गणेशोत्सवाचा दर्जा सणासारखा झाला पाहिजे आणि त्यासाठी या बोंग्यांची गरज आहे गणेशोत्सवा त्याच्या बाहेर मुंबईमध्ये मला असं वाटतं की गणपती उत्सव हा आता तुम्ही तुम्हीच म्हणजे सरकारने जाहीर केलाय की के हा महाराष्ट्राचा उत्सव आहे आता उत्सव आले की भोंगे डीजे बाकीच्या सगळ्याच गोष्टी आल्या ना त्याशिवाय उत्सव कसा साजरा होईल तो मला वाटतं की सरकारने पहिलं ठरवावं हो की त्यांची भूमिका काय एका बाजूला आशिष शेलार परवा म्हटले की महाराष्ट्रात गणपती म्हणजे महाराष्ट्राचा उत्सव बरोबर आहे मग उत्सव विदाऊट भोंगे किंवा विदाऊट या सगळ्या गोष्टी कसं काय होतं एकदा आशिष शेलाराने आम्हाला पटवून सांगावं माझं हो। मते ह्या ह्या सगळ्या गोष्टीला वर्षातून कुठेतरी दीड दिवसाचा गणपती आहे कुठे पाच दिवसाचा गणपती आहे कुठेतरी अकरा दिवसाचा गणपती आहे बरोबर आहे आम्ही संध्याकाळी फक्त आरतीला भोंग्याचा वापर होतो तो पण फार कमी मंडळात होतो तो असे काही नियम लादू नका सरकारला माझी विनंती आहे की जर तुम्ही महाराष्ट्राचा सण म्हणून गणपतीला दर्जा दिलेला आहे तर मला वाटतं गणेशोत्सवाचा दर्जा सणासारखा झाला पाहिजे आणि त्यासाठी या भोंग्यांची गरज आहे देखा देखा देखा। देखा देखा देखा। मी तुम्हाला परत सांगतो काल श्रावणी सोम शोमौ, श्रावणी सोमवार होता आणि आमचे आमचं एक पाचशे वर्ष जुनं कोपिनेश्वर मंदिर आहे मी तिथे पाया पडायला गेलो मी कुठेही भोंगा तिथे ऐकला नाही गोपिनेश्वर मंदिराच्या समोर मी राहिलाय मी आज सकाळी गोपिनेश्वर महाराजांची आरती ही कधी ऐकलेली नाहीये मी नेहमी सांगतो तुम्ही तुमचा नमाज पडा तुमच्या मस्जिदीबद्दल मस्जिदीच्या आत पडा मस्जिदीच्या आत पडलेली नमाज देखील देवापर्यंतच जाते त्याच्यासाठी भोंगा लावून बाहेर लोकांना ओरडून सांगायची गरज नसते त्यामुळे परत एकदा आमची त्यांना हीच विनंती आहे की मस्जिदीच्या आतमध्ये देखील शांतपणे नमाज पडलेलं देखील देवापर्यंत पोहोचतो आणि आमच्या मंदिरात देखील आम्ही ज्या वेळेला पाया पडायला जातो ते शेअर देवापर्यंत जातो त्यामुळे भोंग्यांची गरज लागते अशातली गोष्टी गोष्ट नाही आमच्या काकड आरत्या ह्या उलडून होत नाहीत आमचं देव शांतपणे आमच्या अर्थ ऐकतो वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस भोंगे लागणे आणि वर्षातून पाच दिवस किंवा अकरा दिवस भोंगे लागणे यात फरक आहे ना पाच वाजता पहिला नमाज होतो बरोबर आहे सहा वाजता होतो पाच सहा नक्की वेळ माहित नाही पाच सहा वाजता होतो आमच्याकडे दुपारी बारा वाजता आरती होते आणि संध्याकाळी सात वाजता आरती होते बर त्यात लोकांना त्रास होण्यासारखे काही नाहीये म्हणजे सकाळी पाच वाजता जो भोंगा लागतो कारण अनेक लोक उठून बसतात असं अनेक मुसलमान माझ्या म्हणणं आहे की घरातली लहान लहान मुलं असतील किंवा नवीन जन्मलेला बाळ असतं तो सकाळी पाच वाजता डचकून उठतो या दोन्ही गोष्टी फार वेगवेगळ्या आहेत समजून घ्यावं अशी माझी त्यांना विनंती आहे तर ठाकरे बंधूंच्या बाबतीमध्ये म्हणजे मला वाटतं की जे काय सगळं आहे ते महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने हातात घेतलंय बरोबर आहे त्यामुळे बी सी डी एफ जी कुठलाही प्लान जरी केलं तरी आता हे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या मनात जे आहे तेच होणार आहे त्यामुळे कुठलाही प्लॅन मला वाटत ते चालेल असं काही दिसत नाहीये सध्या याच्या आधी देखील ते सगळीकडे एकत्र लढले म्हणजे विधानसभेला ते एकत्रच लढले ना लोकसभेला ते एकत्रच लढले ना काय वेगळं करणार आहेत का जे आधी केलंय तेच ते करणार आहेत आम्ही काहीतरी नवीन करायच्या तयारीत बरं युती आघाडीचा निर्णय सन्माननीय राजसाहेबांचा पण असं काय झालं तर हे वेगळं असेल ते एकत्र लढतायत हे काही वेगळं नसेल आधीच्या दोन निवडणुका त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांच्यामध्ये आता अतिशय भीतीचं वातावरण आहे आणि त्यातून या सगळ्या गोष्टी घडत आहेत ही निवडणूक पुढची येणारी महानगर पालिकेची निवडणूक ही मराठी माणूस हातात घेईल असं दिसतंय आणि तसं झालं तर कुठलाही बीसीडी प्लान चालणार नाही एवढं मात्र आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्रातल्या महत्वाच्या मुद्द्यांवर जर राजसाहेब जात असतील तर मला वाटतं हे महाराष्ट्राच्या हिताच आहे ना यात राजकारण काय आपल्याला आपण महाराष्ट्राने अधिकार मुख्यमंत्र्यांना दिले प्रत्येक गोष्टीचे बरोबर आहे ते प्रमुख आहे त्या महाराष्ट्राचे बरोबर सो एखादा काम करून घ्यायचं असेल किंवा एखाद्या गरीब माणसाला न्याय मिळवून द्यायचा असेल तर मुख्यमंत्र्यांच्याच जा दरवाज्यात जावं लागतं आणि ते करतात मग ते देवेंद्रजी असोत उद्धवजी असोत किंवा आधी जे कोणी मुख्यमंत्री असेल त्यांच्याकडे जावं लागत लागायचं आता असं आहे का की मुख्यमंत्री पद बदलल्याच्या नंतर गेल्या का नाही ना याच्या आधी पण काही मुख्यमंत्री होते त्यांना राजसाहेब भेटले होते अशोक चव्हाण ज्या वेळेला असायचे त्यावेळेला साहेब कामं घेऊन जायची पण मुख्यमंत्री पद गेल्याच्या नंतर राजसाहेब भेटल्याचा काही दाखलाय का मुख्यमंत्री पदाची गनिमा आहे आणि त्यांच्याकडनं लोकहिताची कामं करून घेण्यासाठी राजसाहेब त्यांना भेटणार आहेत त्यात दुसरं कुठलंही राजकारण नाही धन्यवाद